नमस्कार सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा Online Guide स्वागत. बघा मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, प्रहस्त ॲप मानक क्रमांक 19मध्ये विचारलेला आहे. जर प्रहस्त ॲपमध्ये आपली नोंदणी कशा पद्धतीने करायची त्या आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. चला मग जास्त चर्चा न करता प्रहस्त ॲपमध्ये आपण आपली नोंदणी पूर्ण करूया. तर बघा, प्रहस्त ॲप तुम्ही प्ले स्टोअरला गेलात आणि PRAH असं जरी टाकलं तुम्ही सर्चमध्ये, PRAH Prahasta app तुमचं येऊन जाईल. त्याच्यानंतर हा जो प्रहस्त ॲप आहे त्याला तुम्ही इन्स्टॉल करायचा आहे. हा NCERT मार्फत ॲप दिलेला आहे. तर इथे ओपन म्हणा. ओपन म्हटल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन इथं करावं लागेल. तर इथे बघा, registered as a new user याला क्लिक करा. त्याच्यानंतर रजिस्टर्ड विथ जीमेलला क्लिक करायचं. ठीक आहे, रजिस्टर्ड विथ जीमेलला क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी नेम टाकायचं आहे तुम्हाला. तर या ठिकाणी तुम्ही हेडमास्टरचं नाव टाका, जेंडर टाका, ओके, डेझिग्नेशन टाका, प्रिन्सिपल हेडमास्टर जे असेल ते, आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून कंटिन्यू करायचं आहे. ओके, या ठिकाणी बघा, आपण पहिल्यापासून जाऊया. ऑटोफिल त्या ठिकाणी घेऊ नका. बघा, ऑटोफिल घेतल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येऊ शकते, म्हणून इथे हे टाईप करा जास्तीत जास्त आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. ओके, कंटिन्यू म्हटल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शाळेचा UDISE number टाकायचा आहे. एकदम सोप्या ह्याच्यात पटकन. ओके, आणि चेक UDISE code. इथे शाळेचं नाव वगैरे आलेलं आहे, सगळं आलेलं आहे. इथं क्लस्टर आलेलं नाही आहे, तर इथे क्लस्टर तुम्ही टाईप करायचं आहे. केंद्र शाळेचं नाव तुम्ही केंद्र जे आहे तुमचं ते केंद्राचं नाव या ठिकाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर हा चेकबॉक्स आहे खाली, त्याला क्लिक करून कंटिन्यू करायचं. बघा, रजिस्टर्ड सक्सेसफुली. आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. इथे स्टार्ट नाव करा. ओके, स्टार्ट नाव केल्याच्यानंतर परमिशन मागत आहे तो, तर अलाउ करा परमिशन. बघा, अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुमचं प्रहस्तला लॉग इन झालेलं आहे. तर याच्यामध्ये सर्वे लिस्ट आहे, तुम्हाला जर काही बघायचं असेल तर तुमच्या शाळेचं अजून व्हेरिफिकेशन बाकी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रोफाईल आहे. या प्रोफाईलमध्ये तुमचं सगळी डिटेल परत तुम्हाला दिसते. शाळेची व्हेरीफाय your self करायचं असेल तर इथे व्हेरीफाय your सेल्फला क्लिक करा, पण ते सध्या त्या ठिकाणी होत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचे जे वरचे वरिष्ठ आहेत ते तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करतील. या ठिकाणी टीचरमध्ये जाऊन ते व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस करता येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रहस्त ॲपचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. याचा स्क्रीनशॉट मारायचा, मानक 19मध्ये त्याला अपलोड करून द्यायचा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच छोट्याशा व्हिडिओमध्ये.